सर्व बहिणींना सोन्याची वेळ आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आता मोठा बदल झालेला आहे. एप्रिल आणि मे दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे हप्ते थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत, तेही तीन हजार रुपये. मित्रांनो, आत्तापर्यंत झालेली पडताळणी त्यानुसार आता कोण पात्र आहेत ते लक्ष घे लक्ष देऊ नका. विवाहित महिला पात्र आहेत, विधवा महिला पात्र आहेत, घटस्फोटित महिला पात्र आहेत, निराधार महिला पात्र आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला यासाठी शंभर टक्के पात्र ठरवले आहेत. मित्रांनो, आता एप्रिल महिन्याचा हप्ता <clears throat> काही तांत्रिक कारणामुळे उशीर झालेला आहे, पण काळजी करू नका, कारण आता सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर तीन हजार रुपये एकदाच तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. हे नवीन अपडेट शंभर टक्के खात्रीशीर आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढील अपडेटसाठी असंच या चॅनलला भेट देत राहा. पडताळणी झाल्यानंतर काही महिला अपात्र होऊ शकतात, परंतु जे पात्र आहेत ते परत एकदा सांगतो, <clears throat> कारण हे शंभर टक्के पात्र असतील. विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला, आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिला. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.